मार्च एंडिंगमुळे Kolhapur जिल्ह्यातील विविध सरकारी कार्यालयात गेले 2 आठवडे धावपळ सुरू आहे. आज सायंकाळी उशिरापर्यंत विविध शासकीय बिलांच्या मंजुरीची लगबग सुरू होती. जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम आणि इतर सरकारी कार्यालयात आपली बिलं मंजूर करून घेण्यासाठी ठेकेदारांची गर्दी होती. तर मार्च एंडिंगची बिलं मंजूर व्हावीत, निधी परत जाऊ नये यासाठी सरकारी अधिकारी आणि कर्मचारी युद्ध पातळीवर काम करत होते. जिल्हा कोषागार कार्यालय उशिरापर्यंत सुरू होतं. मार्च एंडिंगमुळे शासकीय बिलं मार्गी लावण्याचं आणि शासनाकडून आलेला निधी खर्च करण्याचं आव्हान सर्व शासकीय कार्यालयासमोर असतं. विविध शासकीय विभागाच्या देयकांची पूर्तता करण्याची जबाबदारी जिल्हा कोषागार कार्यालयाकडे असते. कर्मचारी वेतन, वेतन फरक, वैद्यकीय बिलं, निवृत्ती वेतन, प्रवास भत्ता यासह विविध विकास कामांची बिलं यांचा त्यामध्ये समावेश असतो. 31 मार्चपर्यंत बिलं मंजूर झाली नाहीत तर शासनाकडे निधी परत पाठवावा लागतो. बिलाची प्रलंबित रक्कम देण्यासाठी शासनाची मंजुरी घ्यावी लागते. सुधारित आदेश आल्यानंतर बिलांचा प्रश्न मार्गी लागतो. सरकारी कार्यालयात आणि बँकांमध्ये आर्थिक वर्षपूर्तीची म्हणजे मार्च एंडिंगची आज धांदल सुरू होती. जिल्हा परिषदेच्या बांधकाम, वित्त, ग्रामपंचायत, आरोग्य आणि पाणीपुरवठा विभागात कामाचा निपटारा करण्यासाठी लगबग सुरू होती. तर आपल्या कामाची बिलं मंजूर करून घेण्यासाठी ठेकेदारांचे प्रयत्न सुरू होते. सार्वजनिक बांधकाम आणि जलसंपदा विभागातही मार्च एंडिंगची गडबड दिसत होती. कर्मचारी अधिकारी बिलं तयार करण्यात तर ती बिलं कोषागार कार्यालयात पोहोचवण्यासाठी यंत्रणा गतिमान दिसत होती. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन विभागातही अशीच घाई सुरू होती. जिल्हा कोषागार कार्यालयाचं कामकाज सुद्धा युद्धपातळीवर सुरू होतं.